नमस्कार, या व्हिडिओमध्ये आज आपण सभासद बिलामधील बिल प्रिंट या ऑप्शनबद्दल माहिती घेणार आहोत. बिल प्रिंट या ऑप्शनच्या सहाय्याने तुम्ही सभासदांच्या प्रिंटआउट जनरेट करू शकता. त्यासाठी बिल प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करावे. येथे तुम्हाला कोणत्या सभासदांच्या प्रिंटआउट द्यायच्या आहेत त्यांचे खाते नंबर एंटर करावेत. येथे तुम्ही बिल डिझाईन तीन डिझाईनमध्ये काढू शकता. येथे आपण बिल डिझाईन वन सिलेक्ट केले आहे. त्याच्या खाली तुम्ही तुमच्या डेअरीमधील प्रत्येक मोबाईल युजरच्या सेपरेट प्रिंटआउटही काढून घेऊ घेऊ शकता. तर आता प्रिंटआउट देण्यासाठी ओके या बटनवरती क्लिक करावे. तुमच्यासमोर सर्व प्रिंटआउट ओपन होतील. येथे आपण पाहू शकता उजव्या बाजूस कालावधी, डेअरीचे नाव व डाव्या बाजूस खाते नंबर व त्यांचे सभासदांचे नाव दिसत आहे. त्याच्या खाली सकाळचे दूध, संध्याकाळचे दूध व एकूण रक्कम दिसत आहे. त्याच्यानंतर पहिल्या कॉलममध्ये मागील ठेव, ठेव कपात व शिल्लक ठेव अशा पद्धतीने ठेवीचा हिशोब, त्यानंतर ॲडव्हान्सचा हिशोब, त्यानंतर खाद्याचा हिशोब व त्यानंतर एकूण लिटर एकूण येणे आणि त्यांना रोख स्वरूपात द्यायची म्हणजेच आधा रक्कम किती द्यायची आहे अशा पद्धतीने प्रिंटवरती माहिती दाखवत आहे. तर अशा पद्धतीने I dairy सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही बिल्स तयार करून त्याच्या प्रिंटआउट देऊ शकता. धन्यवाद.